जन्मजात अंध असणारे अनेक बांधव जीवनातील अडचणींवर मात करत प्रकाशाचे किरण शोधत असतात. शिरोळ तालुक्यातील यड्राव इथल्या अंध दीपाली पाटील यांची गेल्या वर्षी पवित्र पोर्टलद्वारे शिक्षकपदी निवड झाली, पण शासकीय यंत्रणेकडून त्यांची नियुक्ती रखडली होती. अखेर जागतिक दिव्यांग दिनादिवशी अंध दीपाली पाटील यांना न्याय मिळाला. जिल्हा परिषद प्रशासनानं त्यांना जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिक्षिका म्हणून नियुक्तीपत्र दिलंय. त्यातून जिल्हा परिषदेनं खऱ्या अर्थानं सामाजिक जाणीव दाखवली आहे. दिव्यांगांना सहानुभूती नको, त्यांचे हक्क हवेत असं नेहमी सांगितलं जातं. पण बऱ्याचदा दिव्यांग बांधवांना सुद्धा लाल फितीच्या कारभाराचा फटका बसतो. पण Kolhapur जिल्हा परिषदेनं दिव्यांग दिनाचं औचित्य साधत एक सकारात्मक पाऊल टाकलंय. दीपाली कुबेर पाटील ही शिरोळ तालुक्यातील यड्राव इथली अंध युवती. वडील एका साखर कारखान्यातून निवृत्त झालेले. जन्मजात अंध असलेल्या दीपालीनं मुंबईतून पदवीचं शिक्षण घेतलंय. डीएड झालेल्या दीपालीची सन 2024 मध्ये पवित्र पोर्टलद्वारे शिक्षिका म्हणून निवड झाली. पण ग्रामविकास मंत्रालयाच्या एका परिपत्रकानुसार असे दिव्यांग शासकीय नोकरीसाठी पात्र असल्याचं वैद्यकीय प्रमाणपत्र अत्यावश्यक असतं. त्यामुळे वैद्यकीय तपासणी होऊनही दीपालीच्या शिक्षक नियुक्तीचा प्रश्न मार्गी लागलेला नव्हता. अशा परिस्थितीत दिव्यांग दिनाचं औचित्य साधून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस आणि प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेणकर यांनी दीपालीला सुखद धक्का दिला. दिव्यांग आयुक्त कार्यालयाचे सचिव तुकाराम मुंडे यांच्याकडे पाठपुरावा करून दीपालीला शिक्षक नियुक्तीचे आदेश देण्यात आले. त्यामुळे अंध दीपालीला खऱ्या अर्थानं न्याय मिळाला.
मुंडे सरांनी लगेच त्याला लगेच त्याच्यावर त्यांनी सांगितलं की नियुक्ती द्या म्हणून. मग त्याच्यावर मला आज नियुक्ती सरांमुळे, तुकाराम मुंडे सरांमुळे मला आज नियुक्ती मिळती आहे शिक्षण सेवक या पदासाठी. मनापासून thank you दिव्यांग आयुक्त सचिव तुकाराम मुंडे सर आणि CO sir आणि सेंटर मॅडम यांना मनापासून माझ्याकडून thank you. खूप म्हणजे असं बोलायलाही शब्द होत नाहीत, इतका मला आज आनंद होतोय.
मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी केलेल्या विशेष प्रयत्नातून एका दिव्यांगाला न्याय दिल्याचा समाधान आहे, अशी प्रतिक्रिया प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेणकर यांनी व्यक्त केली.
आत्ताचे जे दिव्यांग कल्याणचे माननीय सेक्रेटरी आहेत मुंडे साहेब, आमचा एक विषय म्हणजे त्यांच्यापर्यंत CO सरांनी पोहोचवला आणि CO सरांनी त्यांच्यापर्यंत तो विषय पोहोचवल्यानंतर अगदी इमिजिएटली 2 दिवसामध्ये आम्हाला जो काही रिस्पॉन्स होता, अपेक्षित होता रिस्पॉन्स येणं, तो अपेक्षित रिस्पॉन्स आल्याने आमची दीपाली पाटील नावाची शिक्षण सेविका आहे तिची नियुक्ती आज आम्ही देत आहोत आणि हे खऱ्या अर्थानं एखाद्या खऱ्या दिव्यांगाला आम्हाला न्याय देता आला आणि दिव्यांग कल्याण दिवस साजरा केला असं म्हणता येईल.
शासकीय अधिकाऱ्यांनी मनावर घेतलं तर लाल फितीचे अडसर दूर करता येतात आणि गरजूंना दिलासा मिळतो, हेच या घटनेतून दिसून आलंय. त्याचा बोध घेऊन सर्व शासकीय अधिकाऱ्यांनी दिव्यांगांच्या जीवनात आनंदाचे मळे फुलवावेत अशी अपेक्षा आहे.